आज मी कच्च्या मैद्याची चकली करणार आहे. तर मी एवढी वाटी घेतली. आता आपण त्या वाटीवरती चाळणी मांडून आपण मैदा चाळून घेऊ. तर एक वाटी मैदा घेतला आहे मी, अजून अर्धी वाटी घेऊत आपण. एवढी. तर आता आपण चाळणीतून मैदा चाळून घेऊ. तर मी मैदा चाळणीतून चाळून घेतलाय. आता आपण त्याच्यात मसाले टाकूत. तर मी एक चमचा चकली मसाला टाकते या चमच्याने, एवढा, आणि एक अर्धा चमचा तीळ टाकते एवढे, आणि अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकूत एवढं. तर आता आपण थोडीशी हळद घालूत एवढी, आणि चवीपुरतं मीठ घालूत एवढं. आणि आता आपण गरम पाण्याने ते मिक्स करून घेऊत. तर आधी आपण सगळं मिक्स करून घेऊ पिठामध्ये. तर मी सगळं मिक्स करून घेतलंय. आता आपण गरम पाणी ओतू त्याच्यामध्ये थोडं थोडं, आणि आता आपण ते मिक्स करून घेऊ चमच्याने. आपण थोडंसं पाणी ओतू आणि आता आपण हाताने मळून घेऊ. तर मी अशा प्रकारे पीठ मळून घेतले गोल उंडा. आता आपण त्याच्यावर थोडंसं तेल टाकूत आणि परत मळून घेऊत. तर मी पीठ तेल लावून मळून घेतलेलं आहे. आता मी इथे चकली करायला सुऱ्या घेतलेला आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावून घेऊ आतून हाताने.
आणि आता आपण हे पीठ याचं असं गोल उंडा करून त्यात भरूत. अशा प्रकारे. आणि आता आपण चकली करून घेऊत. तर मी एका ताटामध्ये स्वच्छ कापड घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यावरती चकली करून घेऊत. अशा प्रकारे गोल गोल. आता आपण इथे तोडून घेऊत आणि याला जोडून घेऊत असं. तर एक चकली तयार आहे. तर अशा प्रकारे आपण सगळ्या चकल्या करून घेऊत. तर अशा प्रकारे मी ह्या अशा चकल्या करून घेतल्यात आणि आता आपण राहिलेल्या पिठाच्या पण करून घेणार आहोत. तर मी अशा प्रकारे सगळ्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. तर तेल तापून घेतलंय. आता आपण तेलामधून तळून घेऊ चकल्या. तर तेल तापून घेतलेलं आहे. आता आपण एक एक चकली करून तेलामध्ये सोडू. आणि कमी गॅसवर तळू चकल्या. आपण जर कमी गॅसवर चकल्या तळल्या तर विरघळत नाहीत आणि जास्त तापलेलं तेल असलं तर मग चकल्या दाबतात. आता आपण त्याची पलटी करून घेऊ एक एक चकली करून. तर त्या आपण अशा तळून देऊ थोडा वेळ. तर चकल्या तळलेल्या आहेत. आता आपण एक एक चकली करून एका प्लेटमध्ये काढून घेऊ. थोडंसं तेल निथळून देऊ खाली.
तर सगळ्या चकल्या आपण एक एक करून वाटीत काढून घेऊ. तर मी सगळ्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत. तर आपल्या चकल्याची रेसिपी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.